एम डी मॅफेड्रॉन विक्री करणारे दोन पुरुष आरोपी जेरबंद, तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी व पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फतीनं माहिती मिळाली की पाटील नगरमधील मनपा गार्डनचे कंपाऊंड लगत सार्वजनिक रस्त्यावर त्रिमूर्ती चौक परिसर, अंबड, नाशिक येथे रोहित नंदकुमार पवार उर्फ बिट्ट्या बाबू प्यारेलाल कनोजिया, नाशिक हे एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या कब्जात बाळगून विक्री करण्याकरिता येत असल्याची माहिती मिळाल्याने सदर आरोपींना पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी शिताफीनं पकडून त्यांच्याकडून अंमली पदार्थ शोधक श्वान मॅक्स यांचे मदतीने अंदाजे तीन लाख सत्तावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा एकाहत्तर पॉईंट पाच ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ व इतर मुद्देमाल, तीस हजार रुपये किमतीचे तीन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल असा एकूण तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून नमूद आरोपितांविरुद्ध अंबड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास अंमली पद पदार्थ विरोधी पथकाकडील पोलीस करीत आहेत. नमूद आरोपींना अटक करून माननीय न्यायालयात हजर केलं असता माननीय न्यायालयानं अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी पावेतो पोलीस कोठडी मंजुरी दिली आहे. रोहित नंदकुमार पवार उर्फ बिट्ट्या याच्या विरुद्ध यापूर्वी अंबड व गंगापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल आहेत. बाबू प्यारेलाल कनोजिया याचे विरुद्ध यापूर्वी अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक पोलीस आयुक्त, प्रशांत बच्छाव पोलीस उपआयुक्त गुन्हे, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांचे सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे व पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सचिन चौधरी, विशाल पाटील, रंजन बेंडाळे बेडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, भारत डंबाळे, बळवंत कोल्हे, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, अविनाश फुलपगारे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अर्चना भड, सर्व नेमणूक अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर तसेच अंमली पदार्थ शोधक श्वान पथकाचे गणेश कोडे, किसन पवार, नाना बडे यांनी कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.